आहे त्या सर्व महा महामानवांना या ठिकाणी अभिवादन करतो. त्याचप्रमाणे ज्यांच्या स्मृती दिनानिमित्त या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यांचं कीर्ती आमच्या गावाजवळच्या आजूबाजूला प्रत्येक खेडोपाडी त्यांचं या ठिकाणी कीर्ती आहे. त्यांना प्रत्येक गाव या ठिकाणी ओळखतो. आपल्या गावाचा जर विचार इतिहास बघितला, त्यांचं कार्य बघितलं तर आपल्या गावामध्ये निसर्गा निसर्गाचा कोप त्या ठिकाणी आला होता. एकोणीसशे त्र्याऐंशी ला आपल्या गावामध्ये एक मोठं पूर या ठिकाणी आलं होतं. तेव्हा आमच्या गावामध्ये ज्या ज्या कच्चे घरं होते, बहुसंख्य घर या ठिकाणी जमीनदोस्त झालेले आहेत. बहुसंख्य लोक विदाऊट घरं झालेले आहेत. त्यावेळेस त्या ठिकाणी कैलासवासी बसवंतराव पाटील अतिशय मोठा निर्णय घेऊन, पुनर्वसनाचा निर्णय घेऊन भास्करराव पाटील खतगावकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी नवीन पुनर्वसन पुनर्वसन नियोजन नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. जुन्या गावचं जर क्षेत्र बघितलं, जुन्या गावचं क्षेत्र नऊ एकर आहे, तर त्या नऊ एकरापेक्षा आपली लोकसंख्या भविष्यात वाढणार आहे. त्या अनुषंगाने या नवीन गावाचे लोक क्षेत्र भूभाग जर बघितलं आपण तर पंचेचाळीस एकर जमीन आहे. पाच पट जागा त्या ठिकाणी सरकारकडून मान्य करून घेण्याची या ठिकाणी वसंतराव पाटलांनी नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे पुनर्वसन करण्यासाठी बरेच मुद्दे समोर आले की गाव कुठं घ्यायचंय, गाव कुठं घेतलं लोकांचा विकास होईल. तर त्या ठिकाणी सर्वात मोठा मोठा निर्णय रोडच्या लगत, महामार्गाच्या लगत, जेणेकरून दळणवळणाची व्यवस्था झाली पाहिजे, नोकऱ्यांचा प्रश्न मिटला पाहिजे, शहरांची जोडणूक जोडणी झाली पाहिजे, असे अनेक हेतू ठेवून त्या ठिकाणी नवीन गावचं नियोजन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी जेव्हा नवीन गाव वसाहत निर्माण झाली, नवीन गाव झाल्यानंतर सर्व सर्वप्रथम जेव्हा इलेक्शन झालं एकोणनव्वदला, तेव्हा एकोणनव्वद नव्वद मध्ये त्यावेळेस सर्वप्रथम सरपंच राजेंद्र पाटील कार्लेकर, त्याचबरोबर उपसरपंच मारुती मारुती मेंढवळे यांनी अतिशय सुंदर गावाचं नियोजन करत गावाच्या पुनर्वसनमध्ये मोठे मोठे रस्ते, बारा मीटर रस्ते, पंधरा मीटर रस्ते, नऊ मीटर रस्ते असं मोठ्या नियोजनमध्ये त्या ठिकाणी नियोजन या गावाचं असताना त्या गावामध्ये प्रत्येक ठिकाणी खडी मुरमाचे नियोजन, पाण्याचं नियोजन, लाईटचं नियोजन अतिशय सुंदररित्या या ठिकाणी नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे या गावामध्ये जरी रस्ते राहिले, लाईट व्यवस्था झाली, सगळे झाले, परंतु गावामध्ये सगळ्यात मोठी ताकद उभा राहणे आवश्यक होती. ते आमच्या कैलासवासी बसवंतराव इराण्णा पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठी ताकद, हिंमत, गावामध्ये एखादा कुठलाही व्यक्ती किंवा मोठे लोक येण्याच्या अगोदर बाप पाटलांच्या म्हणजे बसवंतराव पाटलांच्या त्यांच्या त्यांना भेटल्याशिवाय आपल्या गावामध्ये प्रवेश त्या ठिकाणी होता. त्याचप्रमाणे आपल्या गावातील अनेक समस्या निर्माण होत होत्या. त्या समस्यामध्ये भांडणं तंटे, कोर्ट कचेरी, भांडणं तंट्याच्या मार्गातून कोर्ट कचेरी होऊ नये म्हणून आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सत्ते एकोणीसशे शहाऐंशी पासून आमचं एकोणीसशे शहाऐंशी ला आपल्या गावाचं पुनर्वसन झालं, सत्याऐंशी ला आम्ही पुन्हा गावात आलो, तेव्हापासून आज तागायत म्हणजे आज या वर्षी आमच्या वसंतराव पाटलाला देहांत होऊन, परंतु आतापर्यंत आमच्या गावचा एकही केस आम्ही आमच्या तालुक्यापर्यंत जाऊ दिलेला नाही. त्या ठिकाणी वसंतराव पाटील प्रत्येक प्रश्न मिटवायचे या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे गावामध्ये मंदिर झालं पाहिजे, मस्जिद झालं पाहिजे, समाज मंदिर झालं पाहिजे, शाळा झाली पाहिजे, पाण्याची व्यवस्था निर्माण झाली पाहिजे, शाळे शाळेसाठी संस्था आली पाहिजे. कारण आपली शाळा त्यावेळेस सातवी पर्यंत होती. सातवीच्या पुढे शिक्षणासाठी काही सोर्स या ठिकाणी नव्हतं. आपल्याला आम्हाला इथून जायचं असेल तर सगोळी सगोळी शाळेच्या पर्याय नव्हता. तेव्हा वसंतराव पाटलांनी भास्करराव पाटलांच्या, मधुकरराव पाटलांच्या यांच्या माध्यमातून आमची आमच्या गावामध्ये एक अतिशय मोठ्या या ठिकाणी त्यांना जागा देऊन अतिशय मोठ्या या ठिकाणी संस्था उभा उभा करण्यात आली आहे. ते संस्था म्हणजे कैलासवासी इराण्णा पाटील विद्यालय. त्याचप्रमाणे आज जर आपण विचार केलो तर या सगळ्या मागचा उद्देश की आम्हाला या सगळ्या मागचा उद्देश असा होता की या एवढ्या मोठ्या व्यक्तींनी आपल्या गावामध्ये एवढी मोठी व्यवस्था निर्माण केली, परंतु काळाच्या अनुरूप निसर्गांचा त्यांच्यावर भार आला आणि त्याचं देहांत झालं आणि त्या दिवसाला आता एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यांचं कुठेतरी आठवण म्हणून आम्ही काय करायचं, दरवर्षी आम्ही ग्रामपंचायत आल्यापासून दरवर्षी महिलांचा कार्यक्रम आपण ठेवत असतो, परंतु यावर्षी इथले आपल्या गावातले शिक्षक मंडळी, कर्मचारी मंडळी सुचवले की जर तुम्ही असाच कार्यक्रम ठेवता तर यावर्षी एक वेगळा कार्यक्रम ठेवू, म्हणून आम्ही या गावातील जे काही कर्मचारी असतील, मोठे अधिकारी असतील यांचा सन्मान कार्यगौरव सोहळा या ठिकाणी ठेवण्याचं नियोजन केलेलं आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या तीन वर्षामध्ये सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या मोठ्या सपोर्टनी या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही आल्यानंतर आमचा मोठा उद्देश, सगळ्यात महत्त्वाचा उद्देश म्हणजे केवळ विकास कामे आमचा हा उद्देश नाही, तर लोकांमध्ये जागृती निर्माण करणे, महापुरुषाच्या विचारांचा एक विचार लोकांमध्ये तयार करणे हा सगळ्यात महत्त्वाचा विषय होता. आम्ही सुरुवातीला घेऊन येण्या अगोदर फुले शाहू आंबेडकर विचारधारा, या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. त्याच अंतर्गत लोकांनी आम्हाला खूप मोठं समर्थन देऊन या गावाचा सरपंच की किंवा आमचा सरपंच होण्यासाठी किंवा या ग्रामपंचायत आम्हाला सोपवलेले आहे त्याचं नियोजन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. गेले आता तीन वर्षे, आजच्या दिवशी आम्हाला तीन वर्षे पूर्ण होत आहेत. जवळजवळ आपण जर विचार केलो तर या गावचे नियोजन या दोन तीन वर्षामध्ये रोड, रस्ते, नाली, नवीन पाईपलाईन हा बरेच गोष्टी या ठिकाणी करत असताना आमचे काही बांधवांना या नवीन गावामध्ये प्लॉट देणे या सर्व छोट्या मोठ्या गोष्टी असे बरेच गोष्टी या ठिकाणी तीन वर्षात पूर्ण करण्यात आलेल्या आहेत. आता येणाऱ्या काळामध्ये सर्वांच्या सहकार्याने आमचा उद्देश महत्वाचा काय होता, जवळजवळ ह्या ह्या गावामध्ये एकशे शहाऐंशी जवळजवळ कर्मचारी या गावात आहेत. आता या एकशे शहाऐंशी कर्मचाऱ्यांना जर आपल्या सत्कार देत असो तर खूप वेळ जाईल, म्हणून आम्ही कर्मचाऱ्यांच्या सहयोगाने त्यांच्या मार्गदर्शनाखाली काही कर्मचाऱ्यांचं निवड या ठिकाणी करून या त्या कर्मचाऱ्यांमधून भूषण पुरस्कार कोणाला द्यायला पाहिजे हे त्यांनी कर्मचाऱ्यांच्या निर्णयातून या ठिकाणी झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज ज्यांचं या ठिकाणी भूषण पुरस्कार होणार आहे ते म्हणजे आमचे भाऊजी संजीव झाडे साहेब यांचं या ठिकाणी पोलीस निरीक्षक यांच्या या ठिकाणी भूषण पुरस्कार या देण्यात आहोत. खरं तर त्यांचा मी नेहमी फेसबुक फॉलो असतो माझा, जवळ आम्ही असं फोनवर वगैरे कधी बोलू नाही, परंतु मी त्यांना बरेच फॉलो करतो. ते ज्या ज्या ठिकाणी त्यांची पोस्टिंग असते मित्रांनो, ज्या ज्या ठिकाणी त्यांची पोस्टिंग आहे त्या ठिकाणी बदली होताना ते लोक त्यांचा सत्कार केल्याशिवाय, महिला सहित त्यांचा सत्कार केल्याशिवाय किंवा त्या लोकांनी उत्साह निर्माण केल्याशिवाय त्यांना ते जाऊ देत नाहीत. अशा प्रकारचा एक मोठा कार्यक्रम म्हणजे आमच्या गावातला व्यक्ती एक मोठा अधिकारी होतो, दुसऱ्या गावात रुजू होतो, तिथे तरी मोठं कार्य करतो आणि त्या गावातले लोक अतिशय सुंदर त्यांचं या ठिकाणी निरोप समारंभ करतात. पण हे खंत आम्हाला कुठेतरी लावत होती, म्हणून आम्ही विचार केलो आमच्याकडे काही एवढं मोठं नियोजन होत नसेल तरी आम्ही छोटं मोठं नियोजन या ठिकाणी करून त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्याचा या ठिकाणी बेत घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आमच्यापेक्षा लहान परंतु ज्ञान खूप मोठं असते, ज्ञाना ज्ञानाला चॅलेंज नसते. ज्ञानाच्या मार्गातून, शिक्षणाच्या मार्गातून ज्या लोक कष्ट घेऊन या ठिकाणी मोठे होतात, मोठ्या पदावर जातात, प्रशासनामध्ये जातात, व्यवस्थेमध्ये जातात, व्यवस्थेत सांभाळतात, बऱ्याच ठिकाणी मोठे मोठे कार्य करतात. त्याचप्रमाणे आमचे दुसरे भाऊजी म्हणजे महेश दत्तात्रय जामनोर हे मुख्य मुख्याधिकारी या पदावर पद पद आहे, त्यांना अतिशय सुंदर या ठिकाणी त्या पदाचा उपयोग करून त्या गावाला, त्या नगर परिषदेला व्यवस्था करून देण्याची एकदम महत्वाचं पद आहे. व्यवस्था करण्याची त्या ठिकाणी त्या गाव त्या नगरपालिकेला बरेच सहकार्य झालेले आहे. त्यांचं बी या ठिकाणी पुरस्कार, गौरव पुरस्कार या ठिकाणी देण्यात येणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता गौरव गौरव पुरस्कार झाल्यानंतर आमच्या शिक्षकाच्या मार्गदर्शनातून, आमच्या शिक्षकांच्या निर्णयातून जे काही एकशे शहाऐंशी कार्य एकशे शहाऐंशी एकशे शहाऐंशी कर्मचाऱ्यातून जवळपास तीस कर्मचारी या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रात ते निवड करून त्या या कैलासवासी बसवंतराव पाटलांच्या स्मरणात त्यांचा या ठिकाणी ट्रॉफी देऊन सन्मान करणार आहोत. त्यांचा कार्यगौरव या ठिकाणी होणार आहे. या सगळ्या मागचा उद्देश, ग्रामपंचायत उद्देश की या ठिकाणी या सन्मान का करतो, कोणाचा करतो, कशासाठी करतो आणि का करायचा आणि त्यांच्याकडून का मार्गदर्शन, काय मार्गदर्शन मिळेल. मी सकाळपासून गावात फिरतो, प्रत्येकाला मी सांगत असतो, आज आम्ही काय राजकीय कार्यक्रम ठेवलेला नाहीये, या काय धार्मिक कार्यक्रम नाहीये, हा कुठल्या काही जयंतीचा कार्यक्रम नसून आपल्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक मुलांना मार्गदर्शन मिळावा. येणाऱ्या काळामध्ये माझ्या गावातले लोक मोठे अधिकारी झाले पाहिजे, व्यवस्थित गेले पाहिजे. व्यवस्था व्यवस्थेमध्ये व्यवस्थेत गेल्याशिवाय मोठं कार्य होणार नाही त्यांच्या हातून. त्यासाठी आज एक मोठा मार्गदर्शन त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. म्हणून हा ग्रामपंचायतचा एक खरं तर हा कार्यक्रम शिक्षक मंडळी म्हणजे आमच्या गावचे कर्मचारी मंडळ मंडळी थोडं घेणार होते, परंतु त्यांनी सांगितलं त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही जर करणारच आहोत, आम्ही पुढच्या वेळेपासून आम्ही करणारच आहोत, परंतु ग्रामपंचायतनी दरवर्षी कार्यक्रम घेतात, त्यामध्ये हा कार्यक्रम घ्यावा. आम्हाला खूप आनंद झाला. त्यांनी आमच्यावर हा मोठा भार या ठिकाणी दिलेला आहे. आमचा हा भार आम्ही सांभाळत या ठिकाणी अतिशय सुंदर कार्यक्रम त्यांच्या शिक्षकांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होत आहे. त्याचप्रमाणे मी सगळ्यात महत्वाचं म्हणजे बसलेल्या समोरचे चिमुकले आणि आमच्या गावातले जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक मंडळी, सगळे विद्यार्थी, त्याचप्रमाणे कैलासवासी हिराणा पाटील विद्यालय यांचे शिक्षक मंडळी, मुख्याध्यापक आणि त्या विद्यार्थी सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि सर्वांना ग्वाही देतो. येणाऱ्या काळामध्ये आपण यापेक्षाही चांगला कार्यक्रम या ठिकाणी करणार आहोत. त्याचप्रमाणे नवीन नवीन लोकांना या ठिकाणी संधी देण्याचा संधी देण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत. एवढं थांबतो. धन्यवाद. जय भारत.